आपण आपल्या भारत देशातील 28 घटक राज्यांची नावं लक्षात ठेवायचे कसं हे बघत आहोत, बरोबर की नाही? चला, तर यासाठी आपल्याला एक वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तो वाक्य म्हणजे कोणता आहे? पाऊस आहे तर छत्री झाक नागोबा मामा. बरोबर ना? पाऊस आहे तर छत्री झाक नागोबा मामा. एवढं जर तुम्ही वाक्य लक्षात ठेवलं तर तुम्हाला आपल्या भारत देशातील 28 घटक राज्यांची नावं तुम्हाला लक्षात राहतील. पहिला आहे पा. पावरून काय काय राज्यांची नावं येतात बघा बरं. पश्चिम बंगाल, बरोबर? मग हा दुसरा अक्षर आहे उ. उ वरून काय काय येतात? उत्तराखंड, उत्तर प्रदेश असे दोन राज्यांची नावं. त्यानंतर आहे पाऊस मधला स. स वर काय येते? सिक्कीम, बरोबर आहे. नंतर आपण घेऊया आहे मधला आ. आ. आ वरून येणारे राज्यांची नावं. येस, आसाम, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि अरुणाचल प्रदेश. नंतरचा अक्षर आहे आहे मधला हे. हे वरून आपण ह घेऊया. हरियाणा, हिमाचल प्रदेश असे दोन राज्यांची नावं आहेत. मग आहे दुसरा अक्षर आपण घेऊया क. क मधला काय आहे? तामिळनाडू आणि असे दोन राज्य आहेत. त्यानंतर आपण त र मधला र घेऊया. र वरचा राज्यांचं नाव एकच असतो, राजस्थान हा राज्याचं नाव आहे. नंतर आपण घेऊया छत्री. छत्तीसगड राज्याचा एक नाव आला, हा? त्यानंतर आहे त्रि. त्रिपुरा. त्यानंतरचा पुढचा आहे झाक. झाक. झाक मधला झा हा अक्षरावरचा झारखंड हा एक राज्य आहे. त्यानंतर क घेऊया. त्यानंतर कर्नाटक आणि केरळ असे दोन राज्यांची नावं आलेली आहेत. मग पुढचा आहे नागोबा मामा, बरोबर की नाही? चला आता घेऊया ना, मग गो आणि मग आहे बा. नावरचा कोणता राज्याचं नाव आहे? नागालँड राज्य आहे, बरोबर की नाही? मग गोवरचा कोणता राज्य येतो? बरोबर. त्यानंतर बावरचा बिहार राज्य हा एकच आहे, बरोबर आहे त्या ठिकाणी. आणि आता शेवटचा जो शब्द या ठिकाणी आला मामा. मग मा मधला पहिला मा, यावरून काय राज्यांची नावं येतात? मणिपूर. आणि नंतर शेवटचा मा जो दिसतोय तुम्हाला, त्यावरून आले का सगळे राज्यांची नावं? आपण आता याला मोजूया, काउंट करूया. चला मोजूया, मोजा. 1, 2, 16 ना? हे इकडे 16 आले या बाजूला. आता 16 नंतर या बाजूला बघूया. चला, इकडे किती धाव आहेत? One, one,
two, three, four, five, six, seven, eight, nine, 10, 11, 12.
12. बरोबर ना? इकडे 16 होते आणि इकडे 12 होते. असे आपण यांचा ॲडिशन केलं तर काय होईल? 28. 28 काय आहेत? घटक राज्य आहेत. बरोबर ना? आणि हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला फक्त एकच वाक्य लक्षात ठेवायचं आहे. ते वाक्य म्हणजे ठीक आहे? ओके.